नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, आपण गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी असा एकूण बऱ्याच द्राक्ष बागेच्या बाबतीत आपण चर्चा केली, संवाद साधला आणि आपण एकूण सहा पुस्तकं प्रकाशित केली. त्या सहापैकी तीन पुस्तकं आपण एकोणीसशे रुपयाची पुस्तकं आपण फक्त बाराशे रुपये देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये द्राक्ष शेतीचा मूलमंत्र हे एक पुस्तक आहे, द्राक्ष छट खरड छाटणीचा मूलमंत्र हे एक पुस्तक आहे आणि द्राक्ष गोडी छाटणीचा मूलमंत्र हे एक पुस्तक आहे. अशा तिन्ही पुस्तकांचा बंच आपण फक्त बाराशे रुपये देतोय. आपण किरण पाटील सरांना संपर्क साधा आणि आपण ते पुस्तक घ्या. ह्यात शेड्यूल देण्याचा प्रयत्न केला आहे. ह्यात प्रत्येक मूलद्रव्याची माहिती सांगण्याचा, रोगकिडीचा माहिती सांगण्याचा, पीक संजीवकांचा माहिती सांगण्याचा यथायोग्य प्रयत्न केला आहे. हे जे आहे ते सगळं लेखन आणि संकलन आपण स्वतः करण्याचा प्रयत्न केला आहे. बागायतदार बंधूंनो, ही पुस्तकं प्रत्येक बागायतदाराच्या घरी पाहिजे तर असा माझा आग्रह आहे. आपण ती घ्याल ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद.